नमस्कार, मी Manoj bhoyar. Manoj bhoyar या माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यामध्ये तिसऱ्या आघाडीचा प्रयोग होतोय. यापूर्वी सुद्धा Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्या आघाडीचा प्रयोग झाला. रिडालोसचा प्रयोग सुद्धा Prakash आंबेडकरांनी केला, पण त्यानंतर त्याला प्रतिसाद मिळाला नाही. 11 ते 12 राजकीय छोट्या संघटना त्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, पण आता त्या पक्षाचे ते राहिले नाही, कारण Raju shetti यांच्यासोबत त्यांचा संवाद गेल्या अनेक महिन्यात नाही, त्यात लोकसभेची निवडणूक सुद्धा पूर्ण झाली आणि Ravikant Tupkar यांना Buldhana लोकसभा मतदारसंघातून 2 लाख मतं मिळाली. ते Ravikant Tupkar, त्यानंतर छत्रपती Sambhajiraje कोल्हापूरचे आणि बच्चू कडू प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष, हे 3 महत्वाचे नेते मिळून तिसऱ्या आघाडीचा प्रयोग राज्यामध्ये करतायत. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करण्यासाठी राज्यामध्ये तितकी राजकीय स्पेस, पॉलिटिकल स्पेस आहे का, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. कारण आज घडीला Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 गट आहेत, शिवसेनेचे 2 गट, याशिवाय भाजप काँग्रेस हे 2 महत्वाचे पक्ष आहेत आणि याशिवाय Vanchit बहुजन आघाडी आणि राज ठाकरे यांचा Maharashtra नवनिर्माण पक्ष म्हणजे मनसे सुद्धा आहे. इतके सगळे भारंभार Maharashtra मध्ये सगळे पक्ष असताना सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्या आघाडीला म्हणजे Third front ला किती स्पेस असेल आणि त्यांना किती यश मिळू शकेल हे महत्वाचं आहे. पण त्याही पूर्वी आपण पाहूया की Ravikant Tupkar यांना लोकसभा निवडणूक ही मोठ्या पक्षाच्या बॅनर खाली, पक्षचिन्हाखाली लढवायची होती, पण ती शक्य झाली नाही. याचं कारण असं की ना शिवसेना उद्धव गटाला वाटलं की त्यांना आपल्या पक्षात घ्यावं, ना Vanchit ला वाटलं की आपल्या पक्षात घ्यावं आणि नाही काँग्रेसला वाटलं की Buldhana मधून आपण जागा द्यावी. Mahayuti चं राजकीय समीकरण वेगळं होतं, Mahavikas आघाडीचं वेगळं होतं आणि इतक्या मोठ्या प्रभावी नेत्याला कुठल्याही पक्षाची तिकीट मिळू शकली नाही. याचा अर्थ स्पष्ट होतो की Ravikant Tupkar यांना निवडणुकीच्या मैदानात यश मिळवू न देण्यासाठी अनेक महत्वाच्या पक्षाच्या नेत्यांनी कंबर कसली आणि त्यांना निवडणुकीतनं पद्धतशीरपणे बाजूला सारलेलं आहे, हे यावरून स्पष्ट होतं. साधारणतः 2 लाख मतं त्यांना मिळालेली आहेत. दुसरीकडे स्वराज्य संघटनेचे प्रमुख आहेत छत्रपती Sambhajiraje, त्यांच्या वडिलांनी निवडणूक कोल्हापूरमधून निवडली आणि ते जिंकून सुद्धा आलेले आहेत. पण आपली राजकीय शक्ती नेमकी हेरून त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे की Maharashtra त सुद्धा तिसऱ्या आघाडीचा जर प्रयोग होत असेल तर आपण त्यात सहभागी झाला पाहिजे. स्वराज्य संघटनेची पुण्यामध्ये एक बैठक झाली, त्यात तिसरे एक महत्वाचे नेते सहभागी झाले, ते म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडू यांच्या पक्षाचे 2 आमदार आहेत, ते स्वतः आणि मेळघाटचे राजकुमार पटेल. आणि आपल्या पक्षाची ताकद त्यांना सातत्यानं वाढवायची सुद्धा आहे. याचं कारण असं आहे की Mahayuti मध्ये असून सुद्धा दीर्घकाळ मंत्रिपदासाठी ते प्रतीक्षेत आहेत आणि त्यामुळे एक मोठी अस्वस्थता त्यांच्या मध्ये भरलेली आहे आणि सातत्यानं ती अस्वस्थता आपल्याला बाहेर पडते. ते स्वतः म्हणतायत की मी कुठल्याही पक्षाचा नेत्याचा गुलाम नाही, माझा पक्ष स्वतंत्र आहे, स्वतंत्र ताकद आहे आणि दिव्यांगांसाठी मी काम करतोय. म्हणून ही दिव्यांगांची ताकद आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आता जरी अधिकृतरित्या नेते नसले तरी सुद्धा रविकांत तुपकरांची सध्या तरी ती ओळख आहे आणि शेतकऱ्यांचे अत्यंत आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. शेतकरी आणि दिव्यांग अशी ताकद एकत्र करून 15 ते 16 किंवा 17 जागा मॅक्झिमम Maharashtra मध्ये लढवण्याची तयारी यांनी सुरू केलेली आहे. आता या 13 आणि 14 जुलैला पुण्यामध्ये एक महत्वाची बैठक तिसऱ्या आघाडीची होते. त्यात बच्चू कडू, Sambhajiraje आणि Ravikant Tupkar हे सहभागी होत आहेत. याशिवाय Maharashtra तल्या छोट्या छोट्या पक्षांना एकत्र घेऊन आपली राजकीय शक्ती वाढवण्याचा प्रयत्न या तिसऱ्या आघाडीत होणार आहे आणि त्यासाठी हे तीन महत्वाचे नेते पुढे येत आहेत. आता Mahayuti मध्ये Eknath shinde यांनी दिव्यांगांच्या संदर्भात एक वेगळं मंत्रालय तयार केलं. त्याच मंत्रालयामुळे बच्चू कडू यांना नरिमन पॉइंटमध्ये एक आलिशान फ्लॅट सुद्धा त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, पक्षासाठी उपलब्ध करून दिलाय, हेही विसरता कामा नये. मग तरी सुद्धा त्यांना Mahayuti च्या बाहेर जाऊन वेगळा प्रयोग करण्याची का इच्छा होते, याचं कारण असं की त्यांना मंत्रीपद मिळालेलं नाही, भलेही दिव्यांगाच्या संदर्भातली अनेक महत्वाची कामं ही Mahayuti सरकारनं केली, मुख्यमंत्री Eknath shinde यांनी केली, ते जाहीरपणे कबूल करतात आणि त्याचं श्रेय ते मुख्यमंत्र्यांना देतात. कारण गेल्या अनेक वर्षांपासून ही कामं झाली नव्हती, प्रलंबित होती, खोळंबलेली होती आणि त्यामुळे बच्चू कडू यांना वारंवार आंदोलनं करावी लागायची. पण आज घडीला दिव्यांगांसाठी अत्यंत महत्वाचं काम Mahayuti सरकारनं आणि खास करून एकनाथ शिंदेनं केलं, याची जाहीर कबुली ते वारंवार देत असतात. आता मुद्दा असा आहे की इतकं सगळं करून सुद्धा तरी सुद्धा बच्चू कडू अस्वस्थ आहे, कारण बच्चू कडू हे महाविकास आघाडीमध्ये राज्यमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. पण नंतर मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची अपेक्षा होती, ती मात्र पूर्ण होऊ शकली नाही आणि ती पूर्ण होण्याची शक्यताही नाही. याचं कारण असं की केवळ 2-2.5 महिने आता विधानसभेच्या निवडणुकीला राहिले आहेत आणि Mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार हा होणार होणार असं गेल्या अनेक महिन्यांपासून सांगितलं जात असलं तरी तो ज्यावेळी प्रत्यक्षात होईल त्याच वेळेला ती गोष्ट खरी असेल असं आपल्याला समजायला हरकत नाही. तुर्तास मात्र या मंत्रिमंडळाच्या विस्तारावर फार काही चर्चा करण्याची गरज नाही. Sambhajiraje यांनी स्वराज्य संघटना ही तयार तर केली, पण त्या स्वराज्य संघटनेचे अनेक दौरे सुद्धा केले. मराठा आंदोलनाला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिला, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्या अर्थी मराठा समाजामध्ये छत्रपती Sambhajiraje यांची एक चांगली प्रतिमा आहे आणि त्यांनी ती व्यवस्थित नीट जपलेली आहे. म्हणून मराठा समाजाची सुद्धा ताकद आपल्या बाजूला वळून काही जागा आपल्याला लढवता येतील का यावर खल आता पुण्यातल्या बैठकीत होणार आहे.
पण हे तीन महत्वाचे नेते जरी एकत्र येत असले तरी Raju shetti यांच्याशी त्यांचं पटत नसलं तरी Ravikant Tupkar म्हणतात की Raju shetti जर सोबत आले तर आपल्याला शेतकऱ्यांची ताकद आणखी वाढवता येईल. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कांद्याच्या मुद्द्यावरून, निर्यातीच्या मुद्द्यावरून लोकसभेची निवडणूक उत्तर Maharashtra तली शेवटच्या क्षणी फिरली होती आणि सोयाबीन आणि कापसाच्या मुद्द्यावर जे आंदोलन Ravikant Tupkar यांनी विदर्भात केलं होतं त्याला सुद्धा यश मिळालं, स्वतःला सुद्धा चांगली मतं मिळाली, जिंकून येता आलं नसलं तरी 2 लाखाच्या वर मतं मिळालेली आहे. आणि सोयाबीन आणि कापसाच्या मुद्द्यावर Mahayuti ला चांगलाच फटका बसला हे आपण जाणतोच, कारण अनेक ठिकाणी तो फटका बसल्याचं निवडणुकीत जी मतं Mahayuti च्या उमेदवारांना मिळाली आहेत त्यावरून आपल्याला दिसून येतं. आणि उलट पक्षी महाविकास आघाडीचे खासदार Maharashtra मध्ये वाढले आहे ते या आंदोलनाचाच परिणाम आहे असं म्हणता येईल. आता मुद्दा असा आहे की हे तीन एकत्र आल्यानंतर यांच्या डोक्यामध्ये Vanchit बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांबद्दलही विचार असावा. पण आंबेडकरांचं राजकारण बेभरवशाचं आहे हे लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं आणि मतांची टक्केवारी त्यांची घटली 2019च्या तुलनेमध्ये. त्यामुळे आंबेडकरांना सोबत घेऊन येण्यासंदर्भाबाबत मात्र काही फार एकमत या तिन्ही नेत्यांचं असावं असं वाटत नाही. Mahayuti मध्ये असून सुद्धा बच्चू कडू हे बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत. बच्चू कडू यांच्याशी मी 2-3 दिवसांपूर्वी खाजगी भेट घेतली, त्यावेळी त्यांनी एक वाक्य म्हटलं की कुणी आम्हाला गृहीत धरू नये, मी कुठल्याही पक्षाचा नेत्याचा गुलाम नाही. कारण त्यांना वारंवार ही आठवण करून दिली जाते की तुम्ही Mahayuti त आहात, Eknath shinde यांच्या सोबत आहात, तुम्ही गुवाहाटीला गेला होता आणि तरी सुद्धा तुम्ही सातत्यानं Mahayuti च्या विरोधात बोलत असता किंवा गरज पडेल तेव्हा. तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जर Mahayuti सरकारचा निर्णय होत नसेल आणि ते शेतकऱ्यांच्या विरोधात त्यांची भूमिका असेल तर मात्र Mahayuti च्या विरोधात बोलायला ते मागे पुढे पाहणार नाही. याचं एक खदखदणारं म्हणजे त्यांच्या मनामध्ये जी काही खदखद, संताप मंत्रीपद न मिळाल्यामुळे ती स्पष्टपणे दिसते. पण तसे ते बंडखोर वृत्तीचे नेते आहेत आणि सातत्यानं त्यांनी अशा प्रकारची आंदोलनं केलेली आहेत. त्यांनी कायम बागी भूमिका, बंडखोरीची भूमिका ही निभावली आणि त्यांना ते आवडतं. आणि त्यांची Mahayuti मध्ये गेल्यानंतरची जी काही प्रतिमा ही डागाळली गेली होती, त्या प्रतिमेला एक मोठा धक्का बसला होता, हे त्यांना पुरेपूर माहीत आहे आणि याची जाणीव त्यांचे मित्र, जवळचे चाहते, समर्थक सातत्यानं करून देतात आणि ते त्यांना मान्यही आहे. त्यामुळे आपली प्रतिमा सुधारणं, आपल्या पक्षाची प्रतिमा सुधारणं आणि त्याचा विस्तार करणं या Maharashtra मध्ये या सगळ्या राजकीय पक्षांच्या स्पर्धेमध्ये हे आता बच्चू कडूंना आवश्यक वाटत आहे. याशिवाय तुपकरांना हे पूर्ण माहीत आहे की कुठलाही पक्ष आपल्याला जवळ घ्यायला इच्छुक नाही आणि विधानसभेची निवडणूक त्यांना लढवायची आहे. त्यासाठी समजा ही Tisari aghadi पूर्ण झाली नाही, अस्तित्वात आली नाही, तर Buldhana मधल्या 6 जागा त्यांना लढवायच्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी दौरे सुद्धा सुरू केलेले आहेत.
विधानसभेची निवडणूक लढवून विधानसभेमध्ये त्यांना पोहोचायचं आहे, कारण लोकसभेचा रस्ता त्यांच्यासाठी बंद झाला, तो अयशस्वी प्रयोग ठरला. त्यामुळे प्रत्येक नेत्याची आपली एक महत्वाकांक्षा सुद्धा आहे. त्यांना राजकारणात मोठं व्हायचं आहे, पुढे जायचं आहे. राज्यसभेचे खासदार राहून चुकलेले छत्रपती Sambhajiraje यांना ना लोकसभेची उमेदवारी मिळत, ना त्यांना विधानसभेत जात आहेत, ना त्यांना पुन्हा राज्यसभेत जाता आलं. लोकसभेचे दरवाजे त्यांच्यासाठी त्यांचे वडील उभे झाल्यामुळे निवडणुकीत तेही बंद झाले होते. त्यामुळे प्रत्येक नेत्याची आपली एक राजकीय महत्वाकांक्षा आहे आणि ती त्यांना तिसऱ्या आघाडीत राहून पूर्ण सुद्धा करायची आहे. आता शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट काय म्हणाले, जर Mahayuti मध्ये दिव्यांगांची कामं मुख्यमंत्री Eknath shinde यांनी केली आहे आणि तरी सुद्धा जर Bacchu karu यांना Mahayuti च्या बाहेर जाऊन जर Tisari aghadi निर्माण करायची असेल तर ही Tisari aghadi त्यांना लखलाभ असो, तो त्यांचा निर्णय असेल. तरी सुद्धा या Maharashtra च्या राजकारणात तिसऱ्या आघाडीला आता तरी फार काही स्पेस आपल्याला पाहायला मिळत नाही. पण दिव्यांगांचा मुद्दा घेऊन आणि शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन जर Tisari aghadi निर्माण झाली आणि मराठा आंदोलकांना सुद्धा त्यांनी जर जवळ आणण्याचा प्रयत्न Sambhajiraje यांनी केला तर मात्र Mahavikas aghadi आणि Mahayuti समोर एक बऱ्यापैकी एक चॅलेंज, एक आव्हान तयार होऊ शकेल. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, निवडणूक लढवायची तर पैसा आणि आर्थिकदृष्ट्या तुम्हाला संपन्न आघाडी सुद्धा असावी लागते आणि तोपर्यंत यांच्यात काही रुसवे फुगवे Mahayuti Mahavikas आघाडीसारखे तयार होतात का, हीही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. आणि नंतर पुन्हा एकदा जागा वाटपाचा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा, नोंद करा. आणि तुम्ही जर Manoj bhoyar हे माझं ऑफिशियल YouTube channel subscribe केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप धन्यवाद.